Hello, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी आहे नील आणि welcome to Virangula in Europe. आज आपण आलो आहोत पोलंडमध्ये आणि पोलंडमध्ये आपण मागे पाहू शकता हा मोठा विला आणि गेस what, ह्या विलामध्ये एक रूम आपण बुक केलेली आहे आणि आतमध्ये विला सुंदर आहे आणि बाहेरून पण एवढा सुंदर आहे, एकदम रॉयल फिलिंग येते या विलाची. So let's go and check it out from inside. तर हा आहे गेस्ट एरिया आणि गेस्ट एरिया पाहून एवढं रॉयल फिलिंग येते. आता पुढे आपल्याला ह्या पॅसेजमध्ये पण एकदम रॉयल अशा पेंटिंग्स लावलेल्या आहेत. आता इकडे प्रत्येक फ्लोअरला सीड्यांच्या इकडे एक थीम बनवली एका पर्टिक्युलर कंट्री किंवा एका प्लेसची. फॉर एक्झाम्पल, इकडे इंडियाची थीम आहे, इकडे आपले
किल्ले.
किल्ले नाही पण माउंटन आहे आपल्या महाराष्ट्राच्या काय सह्याद्री आणि तिकडचं असं. परत इकडे ताजमहाल आहे आणि इकडे वरती पाहाल तर इकडे भाजी मार्केट आहे आणि इकडे वरती आपला बैलगाडा आहे.
छान बनवलंय ना, आपली इंडियाची थीम बनवली, मस्त वाटतं एकदम पाहून. पण आपली थीम बनवली ती छानच वाटते.
ही श्रीलंकेची थीम आहे. ही श्रीलंकेची थीम आहे.
अच्छा, ही श्रीलंकेची थीम आहे. आणि हा आहे आपला थर्ड फ्लोअर, जिथे की फक्त दोनच रूम आहेत. ही शेजारची आहे आणि ही आहे आपली रूम. Welcome. ही आहे आपली रूम आणि इकडे आहेत दोन चाइल्ड बेड आणि इकडे आहे आपला मोठा बेड. तर इकडे आहे मस्त बीच व्ह्यू. आहे आपली सोसायटी आणि आता तुम्हाला दाखवते बीच कुठे आहे. इथेच आपला व्हिला आहे आणि बाहेर निघाल्यानंतर समोरच इथे बीच आहे. तर चला आपण जाऊयात आता बीच वरती.
माती एकदम सुंदर आहे, अशी एकदम मऊ मऊ. वा. तर पुढचे 4 दिवस आपण मस्त या बीच वरती मज्जा करणार आहोत. मातीत खेळत चाललंय ना नीलू? मस्त मजा येते, एकदम मऊ मऊ माती आहे. आणि संध्याकाळ झाली आहे, तर आम्ही मस्त फिरतोय. पाण्याचा आवाज वा, छानच आहे ना.
समुद्रांच्या लाटांचा आवाज इतका मधुर येतो ना, सुमधुर येतो एकदम मधुर आवाज.
इथेच बसून राहावं असं वाटतं तासन तास.
हा सागरी किनारा ओला सुगंध वारा, हा सागरी किनारा ओला सुगंध वारा, ओल्या मिठीत येतो अंगावरी.
बीचवरून आल्यानंतर इकडे समोर आता सिटी आहे आणि एकदम सुंदर दिसतीये. तर चला आपण पाहूयात पुढे. छान आहे ना, एकदम मस्त अशी जुनी बिल्डिंग आहे. आणि रोड पाहाल तर चालणाऱ्यांसाठी अर्धा अर्धा सायकलिंगसाठी आहे. छानच आहे.